ठाणे-बेलापूर रस्त्यालगत असलेल्या घणसोली येथील सर्व्हिस रोडवर बेकायदेशीरपणे उभ्या राहणाऱ्या खासगी बस, ओला उबर आणि इतर टॅक्सी वाहनांमुळे परिसरातील नागरिकांना दररोज मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या पार्किंगमुळे मुख्य रस्त्यावर वाहतूक खोळंबते, तसेच अपघाताचा धोका वाढला आहे. स्थानिक नागरिकांनी या समस्येबाबत अनेक वेळा तक्रारी केल्यानंतर वाहतूक पोलिसांकडून कारवाई करून वाहनांवर दंड आकारण्यात येतो. मात्र काही वेळानंतर तीच स्थिती पुन्हा निर्माण होते. त्यामुळे केवळ दंडाच्या माध्यमातून समस्या सुटत नाही हे स्पष्ट झाले आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांकडून कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची जोरदार मागणी केली जात आहे. नो पार्किंग झोनमध्ये CCTV कॅमेरे बसवून नियमित नजर ठेवावी. बाधा ठरणारी वाहने तात्काळ टो करून हलवावीत. टॅक्सी व बस चालकांसाठी वेगळी पार्किंगची व्यवस्था करावी. बेकायदेशीर पार्किंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई व परवाने रद्द करण्याची शिफारस. मनपा व वाहतूक पोलीस यांच्यात समन्वयाने विशेष कृती आराखडा तयार करावा. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि रहिवाशांनी या समस्येबाबत तात्काळ बैठक घेऊन ठोस निर्णय घेण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. अन्यथा नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार मित्रांनो, आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे घणसोली MIDC येथील सर्व्हिस रोडवर जे अनधिकृत पार्किंग आहेत त्यावर कोणतीही नवी मुंबई महानगरपालिका अथवा वाहतूक विभाग रबाले हे कोणतीही कारवाई करत नाही आहेत. आता मी या सगळ्या अडचणी आपल्यासमोर दाखवू इच्छितो. त्या अडचणी पहा, येथून गाड्या पास व्हायला जागा नाही आहेत. आपण पाहू शकता या रोडवर अनेक ओला उबेरच्या गाड्या फुटपाथवर पार्क केलेल्या आहेत. नागरिकांनी चालायचं कुठून? त्या व्यतिरिक्त या अनधिकृत बसवाल्यांनी संपूर्ण रस्त्याचा ताबा घेतलेला आहे. हे आपण पाहू शकता, येथे अनधिकृतपणे बस पार्किंग करून या बसेस अनधिकृतरित्या पार्क आहेत रोडवर आणि यामुळे प्रचंड प्रमाणात आता आपण पाहू शकता की गाडी समोरून येते, गाडी पास करायला जागा नाही. हे अडचणीचे विषय आहेत. हे अशा इथे अनेक बस आपण पाहू शकता, या बसेस इथे पार्क केलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त अनेक अनधिकृत धंदे व त्यासाठी लावलेले हे फूड स्टॉल, या अशा गाड्या रस्त्याच्या कडेला पार्क असल्यामुळे येथे वाहतूक कोंडी होते मोठ्या प्रमाणात.
आपण आज उशिरा लाईव्ह करतोय. जर आपण पिकअप आवर्स 9 ते 10च्या दरम्यान केलं तर इथे पूर्ण ट्रॅफिक जाम होते. या अनेक गाड्या इथे पार्क होत आहेत. वाहतूक विभाग का कारवाई करत नाहीये हा एक मोठा प्रश्न आहे. त्या व्यतिरिक्त हे अनधिकृत धंदे लागलेले आहेत इथे, हे पाहू शकता. हे धंदेवाल्यांकडे येणारी लोक जी आहे ती अशीच रस्त्यावर रिक्षा आणि हे सगळं लावून इथे नाश्ता किंवा सिगरेट पिण्यासाठी, चहा पिण्यासाठी थांबतात. या सर्व बाबी लक्षात घेता मी या व्हिडिओद्वारे नवी मुंबई महानगरपालिका व वाहतूक विभाग, रबाळे पोलीस यांना विनंती करतोय की लवकरात लवकर या अनधिकृत पार्किंग, अनधिकृत फेरीवाले यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा एक मोठं जनआंदोलन छेडावं लागेल.